या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी माजी आमदार आदरणीय सुभाषजी बने सर यांच्या हस्ते होणार असून या प्रसंगी राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे खजिनदार आदरणीय निवृत्ती देसाई सर, उपाध्यक्ष सुनीलजी बोरकर सर, तसेच सेक्रेटरी आदरणीय शिवाजीराव काळे सर, तसेच या पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये ज्यांनी ही विश्वविजेती कामगिरी केलेली आहे त्यांचे गुरु आदरणीय शिवछत्रपती पुरस्कार विजेते अनंत चाळके सर यांच्या देखील प्रमुख उपस्थिती या ठिकाणी आपण पारितोषिक वितरण समारंभ करणार आहोत. सर्वप्रथम आम्ही सर्व पाहुण्यांचं स्वागत करीत आहोत. आमच्या कार्याध्यक्ष आदरणीय गोविंदरावजी मोहिते सर हे सर्व प्रमुख पाहुण्यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी प्रथम सन्मान करतील. या स्पर्धेचे पारितोषिक वितरक आणि सत्कार करण्यासाठी जे उपस्थित असलेले आदरणीय सुभाषजी बने सर यांचा शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान गोविंदरावजी मोहिते करतील. माजी आमदार आदरणीय सुभाष बने सर यांचं सामाजिक क्षेत्रातील तसेच क्रीडा क्षेत्रातील फार मोठं योगदान त्या महाराष्ट्राला आहे. तसेच त्यांनी ते सातत्याने ते कार्यरत असतात आणि खेळाडूंना देखील प्रोत्साहन करीत असतात. असे आदरणीय सुभाषजी बने सर आपण या ठिकाणी उपस्थित राहून खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी जे काही उपस्थित आहेत त्याबद्दल आपलं या ठिकाणी आम्ही सन्मान करीत आहोत. आपलं हार्दिक स्वागत. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे खजिनदार आदरणीय निवृत्ती देसाई सर यांचाही देखील आम्ही शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान करीत आहोत. निवृत्ती देसाई सर यांचं फार मोठं योगदान क्रीडा क्षेत्रात आहे. ते राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे पुढारी तर आहेतच, परंतु त्यांचं क्रीडा क्षेत्रातील देखील फार मोठं योगदान आहे. असे आदरणीय निवृत्ती देसाई सर आपल्या या ठिकाणी आम्ही शाल, श्रीफळ देऊन आपला सन्मान करीत आहोत. आपल्या उपस्थितीबद्दल आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
या समारंभात उपस्थित असलेले राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय सुनीलजी बोरकर सर यांचं देखील क्रीडा क्षेत्रात फार मोठं योगदान आहे. त्यांचं देखील या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा देखील आम्ही सन्मान करीत आहोत. सुनीलजी बोरकर, आपलं हार्दिक स्वागत.
बोरकर साहेब.
पॉवर लिफ्टिंग स्पर्धेतील पॉवर लिफ्टिंग स्पर्धेचे मधील अतिशय योगदान देणारे आणि प्रशिक्षक असलेले शिवछत्रपती पुरस्कार विजेते आदरणीय आनंद आनंद चाळके सर यांचा देखील या ठिकाणी आम्ही शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा देखील सन्मान करीत आहोत. आदरणीय गोविंदरावजी मोहिते सर हे त्यांचा सन्मान करतील. माजी आमदार आदरणीय सुभाष बने सर हे त्यांचा सन्मान करतील. आनंद चाळके सर, आपलं हार्दिक स्वागत.
दादा, सगळे फोटो मारा.
तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सेक्रेटरी आदरणीय शिवाजीराव काळे यांचे देखील या ठिकाणी आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचाही सन्मान करतो. पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह देऊन त्यांचाही या ठिकाणी आम्ही सन्मान करीत आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की ज्यांच्या गौरवार्थही आपण ही स्पर्धा घेतलेली आहे, असे आदरणीय दत्तात्रय उतेकर सर हे यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये जाऊन जी काही स्पर्धा गाजवलेली आहे आणि भारताचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, त्यांचा या ठिकाणी आपण या स्पर्धेनिमित्त गौरव करीत आहोत. त्यांचा हा गौरव आमच्या आयडियल स्पोर्ट्स अकॅडमीचे कार्याध्यक्ष आदरणीय गोविंदरावजी मोहिते तसेच माजी आमदार आदरणीय सुभाषजी बने सर यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. त्यांचाही आम्ही शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आम्ही गौरव करीत आहोत. आदरणीय दत्तात्रय उतेकर सर, आपण फार मोठी पदार्पण केलेलं आहे पॉवर लिफ्टिंगमध्ये, त्याबद्दल आम्ही आपलं हार्दिक अभिनंदन करीत आहोत. World master championship power lifting स्पर्धेमधील चार सुवर्णपदक विजेते आदरणीय दत्तात्रय उतेकर सर यांच्या या ठिकाणी सद्गुरू हायस्कूल वर्गमित्र मंडळातर्फे तसेच राष्ट्रीय मिल मजदूर संघ आणि आयडियल स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत, हार्दिक अभिनंदन करीत आहोत.
यानिमित्त राष्ट्रीय हिंदू संघाचे सरचिटणीस, आयडिया स्पोर्ट्स संघाचे कार्याध्यक्ष, त्यांच्या अगोदर त्या ठिकाणी माजी आमदार आदरणीय सुभाषजी बने सर हे शुभेच्छा देतील.